हे किटे साहेब आणि त्यांचे मित्र अ, श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी महाद्वाराजवळ हे जात आहेत. त्यांचे जे मित्र आहेत त्यांचा बरेच वर्षाचा अतूट असा संबंध आहे. खऱ्या अर्थानं त्याला मैत्री म्हणतात. मित्रत्वामध्ये आपण सर्वात जे नाव ऐकतो ते म्हणजे कृष्ण आणि सुदामा नका. तर आज या ठिकाणी हे मैत्री सुद्धा अतूट आहे.
एकोणीसशे ऐंशी सालापासून आमची मैत्री आहे. तेव्हापासून आमची कोणत्याही प्रकारचा कोणताही मतभेद न होता आमची मैत्री चालू आहे.
बघा, अपंगत्व असताना या ठिकाणी पंढरपूरची वारी करणारे खरंच म्हणजे आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता. रामकृष्ण हरी. आपण आज अ, श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी महाद्वारामधून अ, एक अ, अभूतपूर्व व्यक्ती, ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये अपंगत्व असूनही जे पंढरपूरची वारी करतात आणि त्यांच्यासोबत असलेले त्यांचे मित्र आणि हा आमचा संपूर्ण परिवार, तर या ठिकाणी आज आपण अ, त्यांच्याशी हितगुज साधूया. तर साहेब, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव कमलाकर उद्धवराव किटे, राहणार बडनेरा, जिल्हा अमरावती.
आपण पंढरपूरची वारी कधीपासून करताय?
सन इसवी सन दोन हजार सहा पासून पंढरपूरची वारी करतोय.
आणि या मार्गावर आपण कोणाच्या कृ- मा- मार्गदर्शनातून आलात?
सुरुवातीला मला स्वेच्छेनेच इच्छा झाली की पंढरपूर कसं असते, कसं दर्शन होते पाहावं, अनुभवावं. आणि अनुभवता अनुभवता गुरफटल्या गेलो आणि आता दर दोन ते तीन महिन्यात वारी राहते.
पंढरपूरला आल्यानंतर कसं वाटतं?
पंढरपूर आल्यानंतर एकदम शांत, निर्मळ आणि खूप छान म्हणजे अनुभूती होते.
आपण या ठिकाणी कोणासोबत आलात?
माझे मित्र श्री हरिश्चंद्र शामरावजी कहारे, जे एकोणीसशे ऐंशी पासून माझे मित्र आहेत, तर ते त्यांच्यासोबत मी ही वारी करून राहिलो आणि ते माझे सहकारी आहेत, म्हणजे वडील बंधू आहेत.
हा. आणि आता आपण आपल्या जीवनात आपला हेतू काय आहे? जगणं जगत असताना आपण आपलं ध्येय काय ठेव ठरवलेलं आहे?
परमार्थासाठी जे काही करता येईल तेवढेच एक अनुभव आपण ठेवावा असे ध्येय आहे. आणि आमचे गुरुवर्य श्री रंगराव बाबा टापरे यांनी दिलेल्या दिशानिर्देशानुसार जे काही शक्य होईल ते करण्याचा आणि आचरण त्या आचरणात आणण्याचा प्रयत्न मी सदैव करत आहे.
आणि आपण पंढरपूरला दर महिन्याला येता?
दर दोन महिन्यांनी निदान वारी माझी आहे.
हा.
आता आपली ही वारी झाल्यानंतर आता आपण कुठे जाणार आहोत? कुठली?
पुढली वारी माझी निश्चितच कोंडीवर राहील आणि एकवीस डिसेंबरला पुन्हा पंढरपूर वारी आहे. एकवीस डिसेंबरला.
डिसेंबरला पुन्हा.
एकवीस एकवीस डिसेंबर.
एकवीस. आपण यांना घेऊन आलात, आपला परिचय आणि आपल्या मित्रतेबद्दल काही सांगा.
मी हरिश्चंद्र शामरावजी डहाळे, भंडाऱ्यात राहतो. आम्ही दोघे एकोणीसशे ऐंशी सालापासून महानगर नगरपालिका असताना लागलो नोकरीमध्ये. त्यानंतर आम्ही महानगरपालिकेमध्ये विलीन झालो आणि महानगरपालिकेमध्ये आम्ही सोबतच नोकरी केली आणि एकाच दिवशी आम्ही दोघेही रिटायर झालो. आणि रिटायर झाल्यावर म्हणजे आमच्या मित्रत्व होतीच, पण रिटायर झाल्यानंतर आम्ही जास्त इकडे आराम म्हणजे अध्यात्माकडे जुळलो. मी प्रथम गजानन महाराजाचा भक्त होतो. गजानन महाराजाची सेवा करतो मी. दर गुरुवारची पूजा वगैरे, हार हे. आणि दर एकादशीला दुर्व्याचा, जुईचा, मंजुळाचा हे तिन्ही हार शिवशंकर पाटील अध्यक्ष असताना गजानन महाराज संस्थांमध्ये माझ्या पत्नीला त्यांनी मागितला. तेव्हापासून मी दुर्वा वगैरे हे सगळे साहित्य जमा करतो. माझी पत्नी सगळे हार करते आणि दर एकादशीला आम्ही शेगावला ते हार पोहोचून देतो. त्याचप्रमाणे मंजुळाचा हात पांडुरंगासाठी मी दर वारीला ती दोन महिन्याची आमची जी वारी आहे, दर वारीला पांडुरंगासाठी मंजुळाचा हार आम्ही पांडुरंगाच्या गळ्यात आवर्जून माझ्या माझा हार घातला जातो. त्याचप्रमाणे आज मी रुक्मिणीसाठी सुद्धा वेणी आणली मोठी, ती वेणी सुद्धा रुक्मिणीने घातलेली आहे.
हा, आणि आपल्या या मैत्रीतून जो तुम्हाला परमार्थातला हा अनुभव येतो याबद्दल तुमचं मत काय आहे?
याबद्दल मला आम्हा आम्ही दर दोन महिन्यापेक्षा जास्त कालावधी जर आमचा झाला की आम्ही येऊ शकलो नाही, अशा वेळेस जशी म्हणजे मला कोणतेही आम्हाला कोणत्याही नातेवाईकाची आठवण येत नाही आणि आवर्जून कोणत्याही नातेवाईकाकडे भेटायला जात नाही, पण पांडुरंगाची एवढी आठवण येते की आम्हाला म्हणजे अजून गोड वाटत नाही. मग शेवटी काय कसंही करा, काही करा बा, पण तरी पंढरपूरला चला. म्हणजे आम्ही शेवटी म्हणजे रिझर्वेशन नाही मिळालं तरी घेण्यासाठी तयारीत असतो, पण पांडुरंग आमचं रिझर्वेशन करून देत असतो.
आणि आता आपण अशीच कायम वारी करत राहत. आपल्या या वारीबद्दल आम्ही आमच्या चॅनलच्या वतीने आपल्याला शुभेच्छा देतो. आपली ही अशीच वारी कायम पांडुरंगाच्या घरी राहो.